माय, या माणसाचं एकच आहे बाई, निरा ढाढूर घोरत राहते हा माणूस. निरा रात दिवसा काय झप्याचं आहे या माणसाले. उठाव उठा ना, किती झपता बापा. हा झप्याचं बी काही असते की नाही लिमिट?
बोला बोला शांता मॅडम बोला, काय म्हणता आता? आता काय वर राहिलं तुमचं?
उठा बरं, गाडी घेणार आपल्याला नवीन. चला उठा लवकर.
हा हे कुठून आलं बापा फुसकूट? आपल्याला बाळ्या पुरील पाहायला जाणं होतं ना.
हा बाळाच्या पोरीले पाहायला जाणार आपल्याला, पण त्याच्या अगोदर आपल्याला गाडी घेणार आहे. सगळे लोक गावातले कचरा पाहून राहिले ना आपल्याला, म्हणतात एवढी मोठी इस्टेट असून काय कामाची, असे तोंडावर बोलून राहिले बा लोक. चला बरं पटकन गाडी घेणार आपल्याला. कुठून अटलोक जायले कोणा गाडी नाही दिली ना, हे मोठमोठाले लोक हे ना गाडी नाही दिली, अपमान झाला अपमान. चला बरं लवकर उठा लवकर, आज गाडी घेणार म्हणजे घेणार.
चालवता कोणाला येते गाडी? गाडी घेत तर हा काही गाडी फाडी घेऊ नको. काय लाख रुपये गुंतून राहील त्याच्या घेणं ना देणं, आपल्याला चालता येत नाही चालता येत नाही. बरं आहे आपलं ऑटो डुगडुगी, हा त्याला दोनशे सांगून तीनशे देऊ आपण आणि तेच घेऊन जाऊ.
हा कंजलपणा सोडून द्या ना तुम्ही. हा एवढी मोठी इस्टेट कुठे घालसान तुम्ही, कुठे घालसान सांगा ना तुम्ही, कुठे नेसान हे गाडी? कोणाला नाही चालवता आली तर चालेल, घरी सडली तर चालेल गाडी, पण गाडी घरी पाहिजे म्हणजे पाहिजे. आणि आज मला कोणी हलतीत गाडी घेणार म्हणजे घेणार. या तुमच्या कंजलपणाच्या स्वभावाच्या ना लोक गावातले मले बोलून राहिले ना. मी गाडी मागायला गेली तर टच टच लोक तोंडावर बोलले मले की म्हणतात एवढी मोठी इस्टेट कुठे घालता तुम्ही, काय करता एवढ्या इस्टेटचं, एवढा कंजूसपणा, असे तोंडावर बोलून राहिले लोक. गाडी घेऊ शकत नाही तुम्ही, याले त्याले भिकारा आणि गाडी मागून राहिले असे लोक बोलून राहिले. आता मले त्याचा राग आला बरं, हा त्या लोकांचा राग आला मले. आज गाडी पाहिजे म्हणजे पाहिजे मले. चला उठा लवकर तुम्ही.
अहो या दोन मिनिटाच्या रागात काय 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 लाख रुपये खलास करत? हा काही नाही होय, शांत होय, काही नाही गाडी गाडी काही नाही, आपले ऑटो बरा.
मला तर बापा जरासं काही पाणी नाही येत ना, लोक काय बोलून राहिले त्याचं काहीच घेणं देणं नाही तुमचं. आपला अपमान होऊन राहिला ना तेही पडेल नाही तुम्हाला.
पाणी येऊन करतं काय? सोके साठ करत या तमक तमक पाहिजे लोकांच्या इस्टेटा गेल्या. लोक कसे घोड्यावर चालत नाही, पायी चालत नाही, असेच बैकून देतात लोक. हा जाणून नाही देत वस्तू असली तरी बी. हा याला पाणी आलं की हा घेऊन येईन घेऊन येईन असेच खलास करतात लोक. काही राग मानू नको, जाऊ दे. हा दोन मिनिटं राग असते, हा शांत होय, हा जाऊ दे, काही गाडी फाडी नाही पाहिजे आपल्याला.
तुम्ही तर निरा बेसरम आहे बापा, तुम्हाला काही पडेल नाही ना, पण माझा अपमान झाला ना गावात, सगळ्यांनी मला वापस पाठवलं ना. शेवटचं विचारून राहिली मी तुम्हाला, तुम्हाला येणं आहे की नाही येणं आहे माझ्यासोबत, नाही तर मग मी चालली. गाडी आणतो म्हणजे आणतो मी आज, हा कोणाही हालतीत तुम्ही या की नका येऊ माझ्यासोबत.
तर मग बाई एक लाख रुपयाला झपका देते रे बाबा शांती. घरी जास्त गाडी पळेल कोणी चालवणार नाही, आपल्याला चालता येत नाही भाऊ. हा काय करतो, जाऊ दे बाबा, हिच्या मागं मागा जावंच लागेल आपल्याला. नाही तर मग कसं लाखाची आहे तर दोन लाखाची आणू ना, पागल बाई आहे. चाल बाबा चाल.
शिवलेल्या का राग रागल्या का शांती गाडीच ना आणवल्या का?
सीताराम गड्या साऱ्या गावाचा कोण जिल्हा पाहिजे शांतीचं जरासं नाही ऐकत तो गाडी आणणार आहे काय तो? हा हा सारा गोव्यातली कवडी काढणारा माणूस आहे गड्या तो. गाडी फाडी का घेणं बे घेणं तिथल्या गावात लोक घेतलीच ती त्यानं.
शांती तुला माहित नाही बाबू, लय रागड बाई आहे ते. जे मनात ते थांबलं की नाही, मागे तिने ट्रॅक्टर घ्यायचं म्हटलं तर ट्रॅक्टर आणलंच तिनं. लय आहे बेकार आहे ते.
शांतीला कुठे गाडी घोडा चालवत आहे गड्या आणि शांतीचं कुठे ऐकून राहिला बी तो. ट्रॅक्टर घेऊनच तर पस्ता राहिला, कोणी सांगत तर नाही त्याला ट्रॅक्टर. हा सारी किरकिरी लावत राहते तो. हा, काही घेत नाही तो गाडी न फाडी, काही दम नाही द्यायच्यात.
अरे Shivlal, तुला तर गाडी मागितली शांतीनं, तुझ्या बरोबर गाड्या पाटलाली गेली शांती मागायला गाडी.
गड्या पाटलाला मागितली शिन गड्या गाडी, पाटलानं दिली काय माहीत गड्या. हा चालतं का विचारता पाटलाले आणि देऊ पाटलाला चार्जिंग करून बैकून देऊ ना पाटलाले.
आणि मग देऊ बैकून पाटलाले, आपल्याला काय करावं लागते, मजा पाहायला भेटते का? हा चल मग.
कसं होले हो लावतो तर जा मंदा मंदा जास्त सबर जाऊ नको, मी म्हणीन तसं तसं. हा नाही तर मग तुले कसं मंदात कसं पुचकन पचके सवय आहे, कसं पचक जाऊ नको वा.
हो ना बे, मी काय आता तरी सगळं बोलणार आहो काही. हा तुझ्या मागं मागं मी असतो गड्या, माणूस आज गड्या तू माहीच काढतले का ऐशी दैशी करून टाकतो सारी.
नाही वाटत पण पाटलाने दिली शिन तो बी तसा हरामी आणि बी पाटील बी तो काय देणार आहे गड्या. हं तो का सायकल नाही देत त्या घरची तर गाडी तर दूरच आहे गड्या, त्याने नशीन दिली. पण चाल मग त्याला जाऊ विचारू आपण. हा आणि असं तसं जरासं चार्जिंग बी करून टाकू त्याले, आहे की नाही आपल्या पार्टीत घ्यायला की नाही त्याले.
नाही बाबा, लाईन्या पाटलाच्या बापाचं आणि Shantabai चं मस्त आहे, गुळू गुळू आहे. हो घरबाय द्यायचा तो देऊ बी शकते भाऊ गाडी, कारण की कसं बुड्या म्हटलं त्याला ऐकाच लागते ना, बुड्या पुढे जात नाही की तो.
गड्या ती एक गोष्ट बरोबर आहे म्हणा तुई. हो गड्या त्या बुड्याचं आणि या शांतीचं मस्त आहे गड्या गुळू गुळू नक्की. हा बुड्यानं हा देऊ शकतो बा बुड्डा.
पाटीस तर तुला म्हटलं तर कशी तनफन तनफन करे शांती. हा शांती तुला सांगतो गाडी शंभर टक्के आणते गाडी शांती. हो आणि तिथं वय वयच करेन भलती.
चाल शांती गाडी आणू की नाही आणू, पण पहिले पाटील चार्जिंग करणं आहे आपल्याला लाईना पाटील. त्याला कसं चार्जिंग केले आणि हाताशी घेतला की मग कसं थोडीशी मजा येते मग. हा बोल्या चालायला कसं पुढे पुढे करते मग तो. शांतीने गाडी बी आणली तर टोमणे मारते मग शांतीला तो. चाल
चाल शिवला.
पाव ही गाडी किती चांगली दिसून राहिली. हेच गाडी पाहिजे आपल्याला अशीच.
काय भोयातलं झंडपय समजत नाही आपल्याला, माहित बी नाही येवा खिवा पट्टीची. हा तू तू पाय बापा, तुला काय करणार आहे तर. बैल बैलगाडा माहित आहे फक्त. हा करकर वाजला तर वंगण घालायचं, बैल कसे जोत्याचे हे माहित आहे आपल्याला. हा जो कसं बांधायचं आणि काय हे आपल्याला गाडीची भानगड माहित नाही बाबा.
निरा हेंबाळाच माणूस आहे माय बाई, एवढी मोठी इस्टेट आहे या माणसाजवळ, पण जरासं काही नॉलेज नाही कायच.
बोला काकाजी, काय होय तुम्हाला? आपल्याला काही नाही पाहिजे बापा, या बाईचं पाय काय म्हणणं आहे तर. हा या बाईचं आहे. बोला काकू, काय घेता?
काही नाही बा, चहा पाणी सरबत घ्यायला आली होती.
शांते काही बोलतो का?
हो तो विचारूनच राहिला ना तसा काय घेता. आता आपण अटी या शोरूम मध्ये काय साठी आलो, गाडी घ्यायसाठी आलो की नाही?
मावशी तुम्हाला कोणती गाडी पाहिजे बा हे विचारून राहिलो मी. ऍक्टिवा पाहिजे, युनिकॉर्न पाहिजे की शाईन पाहिजे, कोणती पाहिजे ते सांगा बा तुम्ही.
हे त्याजवळ लाल गाडी नाही का उभी, हेच पाहिजे आम्हाला.
हे गाडी काय? हे गाडी ऍक्टिवा मावशी.
केवढ्याची आहे मग ही गाडी?
एक लाख दहा हजाराची आहे मावशी. बाबा बाबा शांती लावते गड्या म्हणजे एक लाख दहा हजाराला चुना, काही खरं नाही गड्या. हे सडेल गाडी काय विचारलं का दोन जण बसत तेच होते.
बापा बापा बापा, एवढी किंमत रे या गाडीची? तीस हजार चाळीस हजाराची तर गाडी भेटते हे.
मावशी गेला तर जमाना आता तीस चाळीस हजाराचा, आता काही नाही भेटत. हं, आता सारा महाग झालं.
काय बापा म्हणतो महागाई वाढली तू, पण मग आता आम्हाला हेच गाडी पाहिजे बा. आता काही ना काही तर कमी करावंच लागतील की नाही आता.
मावशी काय बाजारात आली का बा तू? हे शोरूम आहे बाबा, ते कमी जास्त काही होत नाही बा. हा हे काय बाबा हे असं आहे का? हा हे कंपनीचं काम आहे. कसं याचे फिक्स रेट असतात, कमी जास्त होत नाही मावशी याचे.
अरे आमचा भाजीपाला असला की दहा रुपयाची जुडी दोन रुपयाला मागता तुम्ही, आणि याची किंमत कमी होत नाही का रे? आमच्या भाजीपाल्याची तर बातच किंमत कमी करता तुम्ही.
मावशी हे का मा घरचं आहे का बा सांग बा तू का? हे कंपनीचं आहे बा. हा मला काहीच माहित नाही बा, मी अटीचा नोकर आहे ना. हा कसं बा टिंगला काही घेऊ नका बा, घेणं असेल तर घ्या बा, नाही तर मग कसं मा काही टाइमपास करू नका.
असा बोलून राहिला रे बापा तू, गाडी घेणार आहे म्हणूनच आलो की नाही शोरूम मध्ये. तू तर काही बोलून राहिला, घेणार आहे काय नाही घेणार आहे काय.
फायनान्स करून राहिले की कॅश आहे? करायला लाव ना फायनान्स, घे मग या आवाज सव्वा पैसे. हा एक लाख दहा हजार गाडी जाते दोन लाखात, बरोबर आहे. दे जमून दे तू बजेट आम्हाला. काकाजी फक्त मी तुम्हाला विचारून आलो बापा, मला माहित आहे का तुम्ही नगद घेता की उधारा घेता? हा विचारणं मा काम आहे.
अरे बापा आम्हाला नगदच पाहिजे, आम्ही त्या फायनान्स फायनान्स काही घेत नाही गाडी, पण या गाडीत आम्हाला कलर दुसरा पाहिजे बा. फायनान्स करून काय बापा आम्ही रुपयाचे दोन रुपये द्या.
मावशी आहे ना, याच्यात कलर आहे आणि दुसरा बी कलर आहे.
पाव पाव या गाडीचा कलर किती मस्त आहे.
मस्त असो की काही असो, सडाच खाणार आहे ते आपल्या घरी, कोण चालणार आहे त्या गाडीले? हा घे बाबा त्या मानानच कर.
बसा ना तुम्ही, एवढं का बोलत राहता? हो, हेच गाडी पाहिजे तर आम्हाला, हेच दे.
मावशी हेच देतो ना मावशी, मग काउंटरवर पैसे जमा करून टाका आणि गाडी घेऊन जा मग.
हा चाल चाल बापा चाल.
लावला रे बाबा शांतीन चुना लावला रे मला एका लाखाले, काही खरं नाही लेका. चालता येणार आणि फालता येणार, घेऊन राहिली होती.
चला हो, चला ना, बसा ना गाडीवर आता.
तू काही कुटाने करू नको, तू हातपाय मोडशील आणि माई मोडशील. यांना देणं चालता येणार फालता येणार, मोठी बसती पाचशे सारखी गाडीवर राहू दे, अडीचा हे आणून देतील आपल्या घरी. चाल मुकड्यान पायदल.
का आजची कालची गाडी शिकेला का बापा? आम्ही लहानपणापासून गाडी चालवतो ना, हेच गाडी काय मी ना बुलेट आणि बुलेटही चालून पाहायलाय. चला तुम्ही मुकाट्यानं बसा गाडीवर.
ते अगोपणा करू नको बरं, मला जमा करशील बरं. ह मा पडलं मा जीव भेते बापा. ह फालतू कसं मी कामा धंद्या माणूस आहे बापा, वावरात जा लागते बरं मले. दोन चार ठिकाणी मुडते माणूस या गाडीन पडला की. अगं कामं करू नको, चाल मुकड्यान पायदल चाल बापा. तू लय गाडी चालू राहशील बापा, विमान चालवतो तू गाडीच काय बापा, पण आता नको चालू बापा, चाल घरी.
बसा ना व, बसा ना मुकाटानं गाडीवर, पाळत नाही ना तुम्हाला, एवढाही विश्वास नाही का मावर? बसा मुकाटानं.
काय खरं नाही गड्या शांतारामची, तुला जमाच व्हावं लागते रे गड्या. शांती काही गोड घेत नाही रे बाबा. हो हो बसतो बाबा बसतो. ते मग फाटून राहिली हो, कसं पद्धतशीर हो, नाही तर मग पाडशील दोघायचं कसं धिंगाणा करशील बाबा.
बसा ना हो तुम्ही, फालतूचे नाटकं काऊन करून राहिले? चालत आहे ते ना मले पद्धतशीर चालवतो ना मी, पाडत नाही ना.
या दोघांचा चालतच बेकार आहे बा. काय बाबा चालत आहे ना फालता नाही, पडली की बसल्या का दोघंही मुडतात बुडाबुडी. बाबा शांती बसलो,
मला धरून ठेवा बरं पक्कट, हा नाही तर पडले तर माहित नाही मागच्या मागे.
धरलं म्या धरलं. चाल एक लय चॅप्टर राहिले का नेली बा गाडी बाईनं. Shivlal जमो गड्या, पाटील अटीच बसलाय.
हो आता बरोबर बजेट बसवतो मी पाटला. काय पाटील आपल्या गावात तर बा बेजाच फुकटे झाले राजा, तुम्हाला गाडी मागायला आले नाही का बाबा? हा मला राजा बेजाच त्रास देऊन राहिलो बा. आता शांती येऊन गेली बाबा घरी, गाडी द्या म्हणे मले. आली तिथे शांती मा घरी, गाडी द्या म्हणे पाटील. मी काही दिली नाही बा दिले, म्हटलं बाई गाडी पंक्चर आणि पेट्रोल नाही म्हटलं त्याच्यात. कुठे देता फुकट फाकट लेकाची पेट्रोल टाके ना हॉटेल टाके, पाडली झडली तर काय करता बाबा, खर्च आपल्यालाच लावा लागी, चालता येणार फालता येणार. पाटील द्या लागत होती तुम्ही गाडी राजा, काय माणसं आहे बा तुम्ही, गावातलं काम असते. मले तुम्ही सांगून राहिले शांतपणात, मग तुम्ही काऊन नाही दिली बा गाडी? तुम्ही नाही द्यायला पाहिजे, तुमच्या नव्हती काय? <laughs> अरे पाटील मी तुमचं मन पाहून राहिल तो. हा अशा लोकांना गाड्याच नाही द्यायला पुरत हो, फुकट फुकट्यात नाही अरे, स्वतः घेता येत नाही गाड्या, दुसऱ्या गाड्या ढोपऱ्याला पाहिजे द्यायले. हो जो तो येते माझ घरी येते बापा, गाडी द्या घोडा द्या हत्ती द्या. हा मी सारा बंद करायला नाटकं या लोकांची, मुत कामात एक जण पडत नाही गाड्या घोड्या मागायला येतात. नाही नाही आपण बंदच केलं ते, कोणाला देतच नाही मी अजिबात नाही. शांती हो की शांताराम हो. खरं केलं पाटील, असंच पाहिजे. मी नाही बंद केलं ते, मी कोणाला काही देत नसतो. ह हे फुकटे मग असेच चटकतात, एकाला दिले की दुसरा, दुसऱ्याला दिले की तिसरा. हा काम पडलं की जराशे आपल्या कामात नाही पडत हे, गाडी मागायला धाव धाव करता आपल्या घरी येतात. Shivlal भाऊ आपण सारे नाटकच बंद करेल, गावातले आपण कोणाला ओळखत नाही आता.
पाटील Shantabai गाडी आणते पण जिदीवर गाडी आणीन Shantabai, तुम्हाला माहिती आहे जीत कशी आहे.
द्या ना गाडी मग आपल्याला का वाया चाललं आपलं बरी आणि तर हा करू द्या दिली जीतपुरी, आपल्याला काय घेणं देणं आहे. नाही ना पाटील गाडी आणली तर आपल्या दारी येणार नाही ते, हो झुकणार नाही ते, अशी टाईट चालीन ना. कसं आपल्या जो गाड्या घोड्यात तर आपल्या घरी यायला लागते तर जराशी नमते ते, नाहीतर मग तो बापा साऱ्या गाल ज्ञान शिकू देईन ते दोघे नवरा बायको. गुलाल भाऊ काही टेन्शन घेऊ नका ना, त्याला कुठे गाडी चालवता येते राजा, घोडा चालवता येते. त्या शांताराम बाण राजा गाडा हाणू हाणू जिंदगी गेली त्याची, त्यानं कुठे गाडी चालवायला आहे राजा. हा आणि त्या शांतीला काय येते हो, उदला पापड नाही फोडता येत राजा. हा भाकर नाही ना भाजी का ढंबाई आहे राजा ती मोठ्या.
बाबा बाबा शांता मावशीन गाडी आणली ना?
काय शांतीन गाडी आणली काय?
हो बाबा, दोघे नवरा बायको बसून आले एका गाडीवर. चला ना, चला ना पाहायले.
पाटील, मी म्हणतो की तुम्हाला गाडी आणते पण शांती, चला चला पाहायले. हा रे Shivlal भाऊ, आणली हो शांतीन गाडी. कसा आता पाटील आपल्याला मजा घ्यायला लागेल बरं यायची. हो चांगली उडवा लागेल थिर्रात. हा यायची कशी पुरी तपून द्या लागेल भोरगडी. आणि तुम्ही तटी तर चला मग पाहून तटी गेल्यावर मजा. चला हा काय काय पाहू पोझिशन.
हो, चला चला बाबू चला.
अरे Shivlal, आणली की नाही गाडी? का तुझ्याच नाकात मोती होते काय?
आणली पण माणसाला मागच बसणं आहे ना, गाडी ना चालत आहे ना फाळी चालत आहे. हा आता का बापा Shantabai चालवते ना गाडी, माणूस घासत नाही घरी भांडे. पाटील शांताराम भाऊले आता भांडेच घासणार की घरी पोयान भाजी, Shantabai गाडीवर. खरा हो शांताराम भाऊचा आता शांताराम भाऊले ते हिसके का शांताराम भाऊ, आता काही खरं नाही राजा तुमचं, आता बाईच्याच मागं बसणार आहे तुम्हाला, आता काही खरं नाही.
आता तुमच्यासारखं का सारायचं का भाव हो? हा तुम्ही घासता बायकाच्या पुढे भांडे तर का दुसरी घासतात का रे बा? हा अरे हो Shivlal, मी पाहिलं तुला परवा दिवशी <laughs> शिवलाच्या झोपाळ्यात मारले रे ना.
आता तुमची आग नका होऊ देऊ, मुकाट्यानं रस्ता सोडा आता आमचा, काही बकबक करू नका आता.
आमची का आले आग होणार आहे बापा, पण कसं वाघाची मांजर झाली ना, बाईच्या मागं बसा लागून राहिलं गाडीवर. हा का पाटील शांताराम भाऊले एखादा डझन बांगड्या गिंगड्या आणून दे जावा तुम्ही. खरंच राजा Shivlal बांगड्या आणायला लागतात आपल्याला आता. हम्म शांताराम भाऊले बांगड्या पाहिजेतच ना, मागे बसार काम आलं ना, नाही तर मग माणूस तर लय पोला होता बाबा, हा बोल नाही बोलू दे, आता बाईच्या मागं बसा लागून राहिलं बा. <laughs> काय दिवस येतील माणसाचे, कसे दिवस पालटतील काय सांगता येत नाही बाबा.
अरे बापा हा ना, आमचे दिवस पालटेलाच आत ना, तुम्हीच राहा फक्त डबक्यातल्या डबक्यात. हा डबक्यातून काही बाहेर निघू नका आणि याचं त्याचं चिवडत जा तुम्ही, बस एवढंच काम येतात तुम्हाला.
शांता मावशी गाडी आणली काय?
हो ना बापा, गाडी आणली ना, गावात एकही जण गाडी द्यायला तयार नव्हतं, कोणा कोणाच्या घरी जरी हिंडत रे बापा, बरी नाही का आपली गाडी आता?
गाडी आणली बाबा तू ना, आता काही आमच्या डोक्याला ताप नाही बाबा, कधी मागू शकतो तुले. हो हा एक गाडी पाहिजे होती आपल्याला. अशी ना बाबा आम्हाला कधी बी गाडी.
अरे बापा कधी बी गाडी नेत जाय, ते काही विचारायची गोष्ट आहे का? लोकांसारखं आहे का आपलं? वापस पाठव ना, नेत जाय नेत जाय, कधी बी नेत जाय गाडी.
लाल भाऊ खेड्याचं शहर कधी झाला समजलंच नाही राजा, बाया गाड्या चालून राहिला बा आपल्या गावात. ह माणसं बांगड्या घालून राहिले राजा, वाहन हे मागे बसणं शकते का? हे असंच असते बापा, बायकोच्या म्हटलं आहे की मागेच बसायला लागते बायकोच्या, मर्दानी मना राहत नाही माणसात. हम्म हम्म फेल ठरते माणूस. पहिलेच तर शांताराम कसे फुसफटाका माणूस आहे.
मावशी यायचे काऊन पोट दुखून राहिले? हा याच्या पोटात काऊन गडबड होऊन राहिली? हा हे हागून गिगून लागते वाटते तून गाडी आणली तर हेच वय वय करून राहिले हे.
अशी तू काही टेन्शन घेऊ नको, हे असे कुत्रे भुकतच राहणार आहेत गावात. हा येईल धंदा काही नाही ना, बस याचं त्याचं चिवळण बस बस हे धंद्या. बाई चालवते गाडी, माणूस चालवते का म्हणजे काय डिमोटिवेट करणं लोक, दुसरं काही नाही, स्वतः तर काही करतच नाही. बरं शांता घरी चाल बरं लवकर. हे आता म्हणले काही सैन्य होऊन राहिलं बाबा, टच टच बोलून राहिले हे. हा निघ माई उतरून लावले आणि पान उतराच लावला माझ्या घर नाही ना.
तुम्ही काय भेटावा यायले, हेच काय धड्यात बायकायच्या पुढे तर नेरा नेरा पालू खोशात हे बाहेर बनतात वाघ हे आणि अंदर भेगी बिल्लीच असते हे. येले तर भांडे घासा लागतात, धुणं धुवा लागते. आता मी नका पाहिलं नाही माझ्या डोळ्यानं, पण आपण कसं म्हणत नाही कोणाला तोंडावर बोलत नाही, मन दुखत नाही, पण लोकांची तशी वृत्ती नाही ना बापा, लोक तोंडावर बोलतात आपल्याला.
ए मावशी भुकणाऱ्या कुत्र्या आणण्याचा लागत आहे होय बापा. हा गाडीची पूजा गिजा कर, चाल घरी.
अरे बापा चल चल, हे कोणावर लक्ष द्यायला नाही पुरत, चल.
आता मित्र व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत आपला व्हिडिओ पोहोचवा. व्हॉट्सअप, टेलिग्राम, फेसबुकला आपला व्हिडिओ शेअर करा.
किरण.